बिंडोक राजकारणी आहे उद्धव ठाकरे जनमानसाची प्रतिमा मलिन झाल्यावरही आणि जनतेचा कौल विरोधात गेल्यावरही ते दुरुस्त होत नाही खर तर एखाद्या नेत्याकडनं तेरा खासदार आणि पन्नास आमदार निघून जातात तरी त्यांना जाग येत नाही आणि त्यांचं नेतृत्व कोणीच मान्य करायला तयार नाही म्हणून खासदार आमदार निवडून गेले खासदार आमदाराशी कुठलाही संपर्क त्यांच्या जीवनात त्यांचा नव्हता म्हणून एकनाथ शिंदेशी लोक गेले आणि त्यांच्या लोक त्यांच्यातून निघून गेल्यावर भाजपाला दोष देऊन ते माननीय अमित भाई मोदीजी आणि भारतीय जनता पार्टीवर ते नेहमी टीका करतात आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण कुठे चुकला आहोत जर त्यांनी आमदार खासदार योग्य वागणूक दिली असती तर ही परिस्थिती महाराष्ट्रात नसती राहिला प्रश्न दोन हजार एकोणीसचा गद्दारी केलीच गद्दारी झालीच त्यांच्याकडनं त्यांनी सरळ सरळ भारतीय जनता पार्टी सोबत निवडून आले आणि या महाराष्ट्राला गद्दारीच जे गालबोट लागलं ते उद्धव ठाकरे लावलंय त्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केली गद्दारीची त्यांनी जर तेव्हाच भाजपाची गद्दारी केली नसती तर या महाराष्ट्राचं वेगळं चित्र असतं आणि त्यामुळं खर तर आता आपला दोष लोकावर देणे आणि असे भाषण करत राहणे मीडियाचा वेळ आणि महाराष्ट्राचा वेळ घेणे त्यापेक्षा एक चांगला विरोधी पक्ष म्हणून काम करता आलं असतं करता येईल उद्धव ठाकरे निराश आहेत आणि हे असं बोलणं हे वेळेपणाच लक्षण आहे आणि विंडोकपणा आहे अजूनही सुधरत नाहीये मला वाटतं अमित भाईवर वा टीका करून किंवा देवेंद्रजीवर टीका करून किंवा आमच्या पक्षावर टीका करून काही साध्य होणार नाहीये जी आज परिस्थिती आहे त्यापेक्षाही वाईट परिस्थिती होईल आणि आमच्या जवळ अजून त्या ठिकाणी जन्मत वाढेल आणि उद्धव ठाकरेंचं जनमत हे रोज कमी होईल या पद्धतीचं वागणं उद्धव ठाकरेंच आणि कुठल्या घटनेला ज्या घटनेला तेच जबाबदार आहे त्या घटनेला धरून बोलणे महाराष्ट्राची जनता आता कंटाळली आहे महाराष्ट्राची जनता उद्धव ठाकरेंच्या बोलण्याला कंटाळली आहे आता महाराष्ट्राच्या जनतेला विकासाकडे नेण्याचं राज्य आहे आणि माननीय आमचे मोदीजी आणि आमचे देवेंद्रजी डबल इंजिन सरकार महाराष्ट्राच्या विकासाकरता काम करणार आहे उद्धव ठाकरेंनी अजूनही त्या मानसिकतन बाहेर निघावं आणि पण महाराष्ट्राच्या विकासाकरता चार गोष्टी चांगल्या कराव्या जेणेकरून काहीतरी पक्षाला मिळेल ठाकरे आदित्य ठाकरे यांनी टीका केलेली आहे की ज्यांचे कार्यालय महाराष्ट्रात आहे तिथे दाऊस मध्ये जाऊन करार करण्याची काय ज्या कंपन्यांशी करार केला ते महाराष्ट्रात कार्यालय असं आहे की इंटरनॅशनल कॉन्फरन्स आहे त्या कॉन्फरन्समध्ये देशाचे विदेशाचे सर्वच लोक सर्वच बिझनेसमॅन त्या ठिकाणी येतात मग देशातला करार राहू किंवा विदेशातला करार राहू तो त्या ठिकाणी एकाच प्लॅटफॉर्म होत असतो एकाच ठिकाणी होत असतात त्यामुळे उद्धव ठाकरे बालिश आहेत आपले आदित्य ठाकरे बालिश आहेत त्यांना अजून सरकार पूर्ण कळलं नाही आहे ते दोन वर्ष पर्यटन मंत्री होते ते पर्यटन करत राहिले त्यांना अजून सरकारमधला मूळ गाभा कळला नाहीये आणि देवेंद्रजी त्यांनी अभिनंदन करायला पाहिजे होतं की सतरा लक्ष सतरा पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये सतरा पॉइंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये महाराष्ट्राच्या पुढच्या गुंतवणुकीत त्यांनी आणलेल्या आहे देशभर कौतुक होत आहे महाराष्ट्रभर कौतुक होत आहे पण आता हे बिघडलेल्या मानसिकतेमध्ये जे कार्टे आहेत ते काही सुधारत नाहीये मला असं वाटत पाच लाख कोटी विदर्भात इन्व्हेस्ट होत आहे गडचिरोलीमध्ये तीन लाख कोटींचं इन्व्हेस्टमेंट येत आहे विदर्भ बदलताय औद्योगिक बदलणारच आहे